येळ्ळूरमध्ये आमच्याच गावात आणि सगळे ओळखीचे आहेत. विशेषण दाजींना भरपूर वेळा बघितलं पण असणार तुम्ही गडावर, ज्यांच्याकडे आम्ही जातो. तर इथं साप गेलाय, तर बघूया आता. ओके, स्टार्ट करा. पुढे सरकार नको ते बाकीचं.
आहे.
इथं इथं होतं ते, आत पण घालायचं नव्हतं त्याला.
हाय, तिथं बसलाय. हाय, तिकडे जाय कोपऱ्याला, तिकडे झालं बघा, तिकडे झालं, आज आलं तिकडे. हा, इकडे आलं, आलं आलं आलं, गेलं गेलं. हा, तुमच्या हाताजवळ, हाताजवळ ते गवता गवताच्या अड्ड्यात बघा.
गेला आत ते.
इकडे चालेल.
हे हे काढायला पाहिजे, काढायचे. आव शिट, रिव्हर्स यायला नको आणि माझ्या हातावर. हो हो, तोंड इथंच आहे की त्याचं. तिथं बेळ नसणार नाही.
नाही नाही, या वेळ नाही तुला माती टाकलेली.
नाही, सोडू सोडू नका, सोडू नका. सोडलं तर ते हे करेल.
नाही सोडलं तर म्हणजे कसं सोडायला लागणार मला. बघा तोंड इथंच आहे, बाईट करू शकता ते.
आहे बघा, आहे बघा, हे बघा, इकडे इकडे हे बघा,
इकडे बघा,
काय
हे दांडगा आहे हो.
इकडे एक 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 मिनिट, इकडे हे
हे बघा, इकडे दिसायला. हे मारू को.
नाही, ए मारेंगे,
दाबून
हे मारू नका
ए मारेंगे.
दाबून दाबून धरा, दाबून धरा असं.
हे दांडगा आहे की शाना आहे.
नको, दाबून बिबून काय करू नका.
नाही नाही, थांबा एक मिनिट, थांबा एक.
हे स्टिक द्या की इकडे, स्टिक द्या की.
सोडला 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 सोडला.
आलं बघा.
असू दे, असू दे. इथं इथं हाय घ्यायचं.
इकडे आहे, इथं बसलाय, इथं बसलाय.
मग हे एवढं काढायला पाहिजे खरं.
थांबा एक मिनिट, ढकलतो तुला.
ढकलू नका, ढकलू नका, थांबा. हे स्क्रॅप आहे ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे.
चांगलं आहे की शान्या. होय. ते असते लगी.
थांबा थांबा, सावकाश काढूया, गडबड.
हाताड आहे, हाताड आहे, हाताड आहे.
शेपडी आहे बघा आता, हे बघा.
आला आला बघा, आहे बघा, शेपटी आहे बघा.
थांबा थांबा, सोडू सोडू, असं ओढू नका.
गेलं आणि आणि गेलं, शेपूट आली बघ इकडं.
माझ्या पायाकडे
गेलं, आलं तर खायलाय ते पिठात नाही गेलं.
होय.
असे पाहिजे.
ना खालाय म्हणते गावते.
ए नाग आहे काय? होय, प्युअर नाग आहे.
ग्रीप बरोबर पकडाले ते.
हळू हळू हळू.
पडशील सावकाश विचार ना.
ए, चांगलं आहे काय मग.
चांगलं आहे की. कुठे आता काय किती ह्या म्हणून काय?
नाग आहे, अंदाजे चार ते पाच वर्षाचा आहे. तुम्ही बघितला नाही हो?
ठीक आहे. बीळ वगैरे गावलं असतं तर मिळाला नसता साप. बीळ वगैरे गावलं असतं तर मिळालं नसतं ते. मिळालं, बरं झालं. अं, इथं भरपूर साप आहे. शेतीवाडीमध्ये असं घर बांधलं त्यांनी, त्यामुळे त्यांनी सापाच्या जागेत येऊन राहिल्यासारखं झालंय. त्यामुळे सापांना कुठे राहाय राहायला जागा मिळणार, त्यामुळे साप हे असे येणारच. आप तुमच्या घराच्या आजूबाजूला असं स्क्रॅप वगैरे अजिबात ठेवू नका. त्याच्यामध्ये जास्त करून साप येऊन बसतात, म्हणजे उंदरं येऊन बसतात आणि उंदरांना खाण्यासाठी साप तिथे येऊन बसतात. अंदाजे चार ते पाच वर्षाचा हा नाग आहे, कोबरा आहे, इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, ज्याला आपण म्हणतो भारतीय नाग. मोठा साप आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.